कंधाणे. कंधाणेत भगवान एकलव्य जयंती उत्साहात साजरी. कंधाणेत भगवान एकलव्य जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ग्रामपंचायत कार्यालयात भगवान एकलव्य यांच्या प्रतिमेचे पूजन सरपंच श्रीमती सुनंदा पवार यांच्या हस्ते करण्यात आले. येथील आदिवासी वस्तीत भगवान एकलव्य जयंती निमित्ताने महाशिवरात्रीच्या पावन दिवसानिमित्त गावातील भाविक भक्तांना फराळाचे वाटप करण्यात आले. युवकांनी मंडप देऊन सजवलेल्या स्टेजवर भगवान एकलव्य व क्रांतीवीर बिरसा मुंडा यांच्या प्रतिमा ठेवण्यात आल्या होत्या. सुरुवातीला कंधाणे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच श्री बापू शिवराम सोनवणे यांच्या हस्ते भगवान एकलव्य व क्रांतीवीर बिरसा मुंडा यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने सरपंच श्रीमती सुनंदा पवार, उपसरपंच संगीता बिरारी, सदस्य हेमंत बिरारी, शशिकांत बिरारी यांनी प्रतिमांचे पूजन केले. कार्यक्रमास लक्ष्मण सोनवणे, उमाजी सोनवणे, साहेबराव माळी, जालिंदर पिंपळसे, पिंटू सोनवणे, सागर बोरसे व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वस्तीवरील सर्व नागरिकांनी प्रतिमांचे पूजन करून फराळाचा आस्वाद घेतला. प्रतिनिधी शशिकांत बिरारी.